Guys, good morning. तर मी उठली, आंघोळ झाली आहे आणि आता कस्तुरी तर अजून उठलीच नाही ना श्रुती? आणि श्रुती इकडे उठून काम करतेय. चला बघू पुढे काय करायचं.
पापापासून मुक्त करते. नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लाभतं. नाना प्रकारच्या दानांचं पुण्य भेटतं. अनेक सुंदर कार्य होते आणि यासाठी व्रत.
गाईज, आम्ही बसलो ऋषींची भाकरी खायला. काकीने इथे पूजा केली मस्त सात ऋषींची. आणि ही तर भाजी म्हणजे खूप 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 जास्त फेवरेट आहे, कारण वर्षातनं एकदाच ही भाजी भेटते, म्हणून सगळ्यांनी खावी असं माझं तरी मत आहे. आणि यांनी मस्त साड्या लावल्यात.
थोडा थोडा सगळ्यांना नैवेद्य.
चला या जेवायला. गाईज, इकडे बसलेले आहेत कपल जेवायला. पप्पा जेवायला बसलाय आणि काकी वाढायला बसलाय.
मी बाई मी राहूया
संस्कारी बहू खूप आणि पार्वती झाली.
वर भरली पाया प्रगती पाटील.
सगळे आता आरती करतायत इथे. बाप्पाची शेवटची आरती चालू आहे. मग सगळे जातील ज्याच्या त्याच्या घरी. ही जाईल घरी, मी जाणार घरी. चला. बाप्पा निघालेत आता. विसर्जनाला याला माझ्याकडे एकट्याला ठेवून. आणि याचं बघा काय चालू आहे, काय चालू आहे तुझा? अरे वेड्या, नो, मारेल मम्मम, मारेल मम्मम, नो चिकू, ए Chiku, no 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 no, Chiku, ए चिकू, चिकू काय करतायस, काय करतायस?
चलो आता चाललोय आपण कस्तुरी कुठे?
हे बोलो काय आत्यांकडे चाललोय आम्ही.
आत्याकडे चाललोय आणि मग तिथून सगळे सगळ्यांच्या घरी.
काय
Charlie bye bye. Charlie mummy bye. अगं ब्लॉग मध्ये बाय कर पहिला.
बाय.
ये हा आमच्याकडे गणपतीला.
ओके.
चलो bye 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 bye. So guys इथे आता यांच्या झोपा वगैरे काढून झालेत आणि आता डान्सची तयारी चालू आहे आणि इकडे हे पत्ते खेळण्यात बिझी आहेत सगळे. चलो बचाव.
हे माझं.
Game on. आणि आता बघूया, आता वाजलेत अकरा वाजलेत सध्या, बघूया किती वाजले. भाईच्या भाईच्या घड्याळात बघा किती वाजलेत.
घे घे ए ताई नव्वद घे.
नीट बघा गाईज किती वाजलेत.
ए कुठे ताई नव्वद घेतात ना, नव्वद घेतात तुम्ही.
चला बघूया. गाईज बसलेत, जीजू पण आलेत आता आमचे खेळायला. काहीच नीटच नसते. आणि आता वाजलेत एक.
ध्यान ठेवा श्रीपत्र.
चला बघू.
वाजलेत आता किती वाजलेत कस्तुरी?
अडीच.
चाल.
अडीच समथिंग.
पावणे तीन.
हा, आणि यांचं अजून चालू आहे.
चाल तू.
हे शंभर अजून.
गाईज, यांची इथं जागा चेंजिंग चालू आहे.
ए, ही जागा माझी.
हम्म.
माझी.
किल्ली एक्का, किल्ली एक्का, किल्ली एक्का.
ही कोणाची आहे?
माझी आहे ती.
आणि गुड्डी उठ म्हणलं, तू उठ ना.
ही जी कुठे जायची? किल्ली एक्का.
हा, घे ना.
तू आहेस का? अरे बा.
भाई.
पहिले टाक ना पुढचं.
अरे टाक टाक
याची सत्तर रुपये होते ना.
या या.
तिला. किल्ली एक्का. ए,
मी इकडं.
जा तिकडे चल.
राणी माझी, राणी माझी.
उठ.
चला ए या चल कुठे ते एक पत्ता पीस डाव मांडाने.
याला
मांडले ते सत्तर.
थोडं याच्याने पण हे होतं भाऊ.
कोणीतरी डाव नाही मांडला.
चल गाईज, आता वाजलेत तीन वाजलेत.
एक वर्ष हा सर्कल फिरला ना परत.
जिजू पिसा.
चलो.
तुला दहा रुपये जर साईड तुला.
चला चालू चला चला.
हा चाल.
तू बघ.
कोण बघ, तिने बघितलाय.
ती बघू नाही.
अरे बघितलीत ना.
आता मग पॅक चल.
चल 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 चल.
मी नाही बॅक होणार जीजू म्हणते बघा बस झाला.
असं थोडी आहे, मग फायदा काय आपला? फायदा काय?
अरे चाल आता चाल.
फायदाच फायदा नाही आपला.
नाही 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 जीजू बघा.
जिजू नाही, जिजू फायदा नाही, जिजू फायदा नाही आपला, खूप फायदा आहे.
जीजू जीजू मी बोलणार नाही.
आता तिघांच्या डील करू आपण.
हा, चल, चल, नाही, तिला ऐकू दे मला.
नाही नाही, डील बिल नाही, डील बिल नाही, डील नाही, डील नाही. एक मिनिट, एक मिनिट, डील
तू चुप.
नाही नाही, डील बिल नाही केला.
नाही, डील नाही. म्हणजे म्हणजे आपला एवढा वेळ खूप फायदा काय मला सांगा. याला ही डील हिच्याशी नाही डील करायची, हिच्याशी.
होय, ते पण आहे का काय? त्याचे एकट्याचे पैसे ना, तुमचं कुठे गेले?
कोणाचं आमचं सेम पैसे, दोघांचं सेम पैसे गेलेले आहेत.
तुम्हाला नाही का येत?
अरे तू आधीच नाही का केला तुम्ही?
खेळ आम्हाला नाही, तुझी चालली वीस रुपये टाक नंतर पॅक हो.
वाईट आहे.
आणि तुला पॅलेंटी पुढच्या सातव्या मिनिटाला जर तू चाललीस नंतर पॅक हो. हा बरोबर आहे. एवढा वेळ आमच्याकडे
अरे चल चल चाल चल
एक सेकंड थांब, एक
वेळ नाही बघ.
चाल रे बाबा चाल.
मिनिट थांब.
हा कुठे चल.
चाल कुठे त्यांचा नसल डाव.
अरे मेंटल का त्याच्याकडे दोन डाव आहे, माझ्याकडे एक डाव आहे.
हे बघ भाऊ, भाऊ मी नुसतं तीनशे रुपये तुम्हाला देईन चालायला.
तू चाललीस कशाला पहिले?
मी बोलतोय बस झाला हो त्याचं, त्याच्याकडशी कसं करता
मिळाला तुम्ही या.
अरे चाल चल चाल चाल.
तुम्ही?
असं थोडी, असं थोडी फालतूगिरी.
जीजू फालतूगिरी आहे, मी नाही चालणार. मी पण अशीच आहे, तुम्ही अडकून राहून दे.
ए, एवढा एवढा वेळ नाही करू शकत.
अरे असं थोडी आहे, असं
काय येडी का रे ह्यो?
अरे असं नाही रे.
थोडं. एक मिनिट, असं थोडी आहे.
एवढा वेळ नाही करू शकत.
एक मिनिट, नाही, असं थोडी आहे यार.
करणार ते मेंटल का
एवढा वेळ नाही करू शकत.
एक मिनिट, एक मिनिट, माझा ऐका फक्त, एक मिनिट माझा ऐका भाऊ, एक मिनिट. आता ह्या टायमाला असं थोडी आहे की म्हणजे हिची वेळ आली म्हणून आपण असं करायचा.
मी हिची वेळ काय बोलतोय मी?
चार वाजलेत आणि लोक चहा पितायत आता इथे.
माझी चॅलेंज करू नको तुम्ही. किती रुपये खेळला?
चहा.
तीस
मला काय माहित.
यांना डोकऱ्याना.
हजार तीस खेळणार.
खेळ.
चला.
फाईट्स, नवरा बायको फाईट्स. कसली? अरे इकडे दाखव ना.
कसली नाही, तुला कलर पण नाहीये. बाशी.
लावले.
काय झालं?
बघू काय जीजूचं दाखव.
पान बदलला, पान बदलला.
चालली. ही झालं.
थांब, थांब, नाही, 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 नाही.
अरे टेन्शन आला, टेन्शन आला जिजूला.
फक्त
दाखव.
वाजलं किती?
जिजू, किती वाजले?
मुन्ना सर्वाय करू थोडासा.
पावणे सहा.
कसरे किती वाजले?
भाऊ, भाऊ,
पावणे सात. बाबू उठला असेल.
पावणे सहा.
थोडा सर्वाय करतो आता.
दीदी, दीदी पत्ता
कोण उठला असेल?
आणि यांचं अजून
पीस.
पैसे आले.
मला नावच
चालूच आहे.
दीदी पत्ते माझे काम होतं.
घेतलं बोलतील का?
माझा अवतार बघा, काल पण
दीदी पत्ते पीस.
का?
एवढ्या वाजता झोपलो आज.
मग तिने पिसली ना.
काही नाही, असं काय घरी जाऊन झोपायचा, बाकी काय नाही म्हणून.
कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद कुमर सामगायन करी.
सो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आम्ही रात्री रात्री नाही, ऑलमोस्ट सकाळी झोपलोय आणि आता उठलोय. आरती वगैरे झाली, आता थोड्या वेळात निघू आम्ही घरी जायला. आता जेवण बनवतोय. चला गाईज, आता आम्ही चाललोय कस्तुरीला सोडायला घरी आणि परत घरी कस्तुरीला सोडून तिथून बाबूला घेऊन परत आत्याकडे मी येणार आहे आणि मग इथून पेणला जाणार आहे. चला चलो गाइस, घर पे चलो.
बाय बाय.
बाबू is ready.
अमरची गाडी अशी रिकामी रिकामी का वाटत?
शिकू, मम्मीला बाय बाय कर, बाय कर.
बाय. शाना ग माझा, ऐ, शाना ग माझा.
सो गाईज, चला. जीजू आणि गुड्डीने मॅचिंग केलंय, ठरवून केलंय.
नाही.
नाही नाही नाही.
हो, मला माहिती आहे, ठरवून केलंय.
हो हो.
हो बाबा हो. अजून काय?
काही नाही, कंटेंट द्यायचं की हे करून मोकली आली. दीदी
दीदीने तुझी मॅचिंग केले का?
चल, बाय. नाही घालून, हा थोडीफार.
कुर्ता पॅटर्न. थोडीफार.
चलो, भेटू गाईज पेणला आता. सो गाईज, हा आमचा भाऊ, अं, याचं यंदा कर्तव्य
पाचशे सबस्क्रायबर झाले.
चला बाप्पा, बाय बाय बाप्पा.
आहे, तर कोण असेल तर सांगा नक्की.
नक्की सांगा.
हे ब्लॉगर.
हा, आणि तुमचं पण यंदा आहे का कर्तव्य?
हो आहे, करू आम्ही.
<laughs> यांचं पण आहे परत.
यंदा काय दर वर्षाला पाच पाच दिवसाला नवीन ना. कसली बघत.
चला गाईज, बाय बाय करा.
सो गाईज, चला आता आम्ही चाललोय पेणला.
ताई रसायनी भरली बघ.
आता पुढच्या, हो हो हो
ताई
बघ बघ, तुषार
दिसतंय
ताई
तुषार तुषार गेला.
बघा, व्हिडिओ चालूच आहे.
तुषार गेला का?
तर आता पुढचं मी कंटिन्यू करेन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला भेटू.
कारण की हा ब्लॉग खूप मोठा झाला.
हा, कारण हा ब्लॉग खूप मोठा झालाय. तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.